हाय सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळच्या 10 वाजत आल्या, म्हणजे 9:30 वाजून गेलं तर. आणि आता आम्ही आलोय सगळेजण राणीच्या इथं. तसं मी दुपारी पण आले होते, एक तासभर इथंच होते. आणि आम्ही दुपारी देवाला पण गेलतो, पण विषय असा झाला की माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हती. स्वामी समर्थनला गेलतो, गणपतीला पण गेलतो आणि देवीच्या माळा पण आहे का नाही राणी?
हो, आज बर्थडे ना, त्याच्यामुळे सगळ्या देवांचा आशीर्वाद घेऊन आलो.
आणि तुम्हाला हा, आणि इथंच काकू पण राहतात बघा, तर घराला घर चिटकूनच आहेत. आणि ह्यांची दिदू छोटी झोपली. तर आज राणीचा बर्थडे आहे बघा, तुम्ही सगळ्यांनी विश केलंय सगळ्यांनी, हा?
तयारी तयारी दाखवा, तयारी दाखव की काय काय केलंय.
त्याबद्दल सगळ्यांना thank you, खूप खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या.
हो, माझ्याकडून पण thank you.
तर आता एवढ्यात मी पण खालच्या घरनं आले. मी दिवस मावळाच्या आधी 5 वाजता घरी गेलते. मग थोड्या वेळ घरी थांबावं म्हणलं नाही का लक्ष्मी यायच्या टायमाला. मग आता मी एवढ्यात आले बघा. तर बड्डेची सगळी तयारी झाली, तिथं ताट पण
ए पुरी गं बस.
इथं आज एकादशी आहे, त्याच्यामुळे जलेबी आहे, कोशिंबीर,
केलंय, ताट केलंय एखादं. आणि सोमवार पण आहे आज. काय आणलंय? बाहेरनं आणलंय.
जलेबी, कोशिंबीर, व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी. आज सोमवार सगळे पाळतात ना.
डबल हे
राधू इकडे.
काय घे दीदी दादा.
आणि राधूने असा घागरा घातलाय, तिथं तुम्हाला माहितीच आहे राधूचा घागरा.
इथं बिर्याणीचं पातेलं
राणी अजून एकदा हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
thank you.
माझ्या राधूने सकाळी किती वाजता फोन केला शाळेत जायच्या आधी?
शाळेत जायच्या आधी फोन केलाय मला.
6:30च्या आधी फोन केला होता. हिचा मोबाईल सायलेंट होता,
ती दादू ह्यांची पोरगी पण बर्थडे साठी नादावली होती, झोपली कटळून कटळून.
झोपली. तर असं घर गच्च भरले. आणि अचानक आता एवढ्यात पण जिंतीच्या ताई आल्या तर. आणि 7 वाजता मी ताईंसंग बोलत होते, त्या टायमाला घरी होत्या, म्हणल्या पण नव्हत्या येणार आहे म्हणून. आणि ताई पण आल्यात, भाऊ पण आल्यात बघा.
डबल
अचानकच आला फोन ठेवला, त्यांचं ठरलं होतं. तर बघू आता राणीचा बर्थडे कसा होतोय.
अयो असतोय ह्याचं गणित
काय करताय हो?
जोडायचं चाललंय हॅपी बर्थडे.
काय हॅपी बर्थडे दादा नाही आला अजून?
बी I
फुगं लावले आता हे जोडून.
पोरगा लागला.
हाय बरोबर BI.
घर गच्च झाले, हॉल भरलाय, रूम पण बेडरूम पण गच्च झाले. ह्या डबल फिरशे वावळा तिकडनं दिसलं नाही.
चला आता हे हा असं वर धर.
खाली बसा.
हा मुडकं दिसू दे.
खाली बस. चल इकडे पिढ.
हा तर आता हे तुम्हाला माहिती आहे मॅडम आहेत राणी.
चला.
आता स्टार्ट मम्मीपासून चालू केलाय वळायला. हा झालं का?
राणी छान दिसते का नाही?
ते डोळ्याला काय लावतात ते लावलं का? ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री स्वस्तिकाय नमः, ओम.
दृष्ट्या लागायची राणीला माझ्या.
हा चल ये पुढे तू.
ओ काय करताय तसलं?
हा ग ते डोळ्याला लावलं ते जुन्या काळात गेलो मी.
ए जा मावपाशी थांब तिथे.
हा.
जा थांब माव, ए माव घे तिला.
आणि हे आमच्या बारामतीच्या सुप्रसिद्ध वनवे मॅडम खास मैत्रीण आहेत बघा, एकदम जीवलग.
माव मांडी घे की तिला.
भारी वाटलं वनवे मॅडमच्या घरी मी गेलेलो आहे बरं का.
बस खाली असं. खाली बस.
हा यो हा इकडं इकडं बघा.
बस हा.
चला हे आमची फॅमिली नंबर शेजारीच.
ओ.
होय बारकी कुठे झोपली? होय बघा इकडं दादा पवार दादा.
हा.
घेते या, बघितले का?
फोडू आपण.
आणि आमच्या पिवड्याने बारकुस हे आणले आपलं गिफ्ट, त्यांच्या मानाने बरं बरं आहे तेवढं.
तू युट्यूबला हे करतोय पण मध्ये जामखेडी भाषा येते, इकडं सोलापुरी येते, बारामती भाषा बोल की.
बारा
कृष्णा बघी ओवळ.
आणि धूर संगत काढणारे सुप्रसिद्ध पांडुरंग वाघमाऱ्याच्या एकुलती एक सिस्टर लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून बहिणीचं पण लाड आहे.
करमाळा तालुक्याचा.
असे हे आमच्या वैशाली शिंदे ब्लॉगर मार्केट हलवून टाकणारे, तिकडं दिंडी पण सोडत नाहीत ते.
हे पण
त्यांनी सुद्धा आज हजेरी लावली राणीच्या शब्दाला मान देऊन.
दाजी येते की दाजी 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 दाखवायला दाजी.
दाजी आणि ताई
दिली सकाळी माहितीये का?
दोघे पण उपस्थित झाल्यात.
हा,
राणीच्या शब्दाला किंमत आहे बाबा.
त्यामुळं धन्यवाद हा.
हा ना, राणीच नशीब म्हणायला लागल.
व्हिडिओ पूर्ण करू लागताय का?
हा
हा.
राणी, राणी तुझ्या समजाचा जीव आहे का, काय भानगड आहे?
ह्यांना
आणि इकडं बारामतीचा बुलंद आवाज,
हो, गप्पा की हो.
बारामतीचा बुलंद आवाज.
हा, एकदम एकदम.
म्हणूनच बुलंद आवाज आला काय बारामतीचा? घेता काय जास्त?
हा हा, बोल की पुढचं बोल की. हा हा.
कृष्णा फोटो काढतोय राणी.
तर कसं आहे,
तरी पण संध्याकाळी दाखव का बुलंद आवाज घरी गेल्यावर. बायांमध्ये लय डिरिंग करतो काय म्हणून.
तर अख्खं
अय,
अशी का उलटी फिरून काढते असं?
मार्केट हलवून टाकणार आहे प्रियंका वाघमारे सुप्रसिद्ध.
आणि नवऱ्याला ताटाखाली ठेवणार आहे बाबू काय का तसं नको.
होय
पालीला पण भीती होती.
होय, एकदा प्रियंका ताई. हा गप्पा डायलॉग. हा,
आता दोनदा म्हणली हिला मी, पण तुम्हाला कळलंच नाही.
हा
ते कळलं आम्हाला.
आमच्यात आमच्यात असतं. हाय का नाही घरात?
पूजाने ओळ का
हा ओळख आहे. हा इकडं बघ.
फोटो काढायचा.
ओ तुमचे हे म्हणतात पहा धनी, धनी
घ्या ताट करायला.
लगेच वय.
म्हणतात तिकडे पहा, तिकडे पहा.
माणसांना जेवण.
केक तर कापू दे की.
गुड स्माइल द्या. हॅलो हॅलो लेच दिली हो.
दिली दिली.
बस.
हा बस.
त्यांना बोलू की तो कृष्णा फोटो काढतोय.
अय, या की.
हात थरथर का कापतोय?
तुम्हाला घाबरून नवऱ्याला
हात थरथर का कापतोय? भिऊ नको.
मी आहे.
जा तिथं मावपाशी जा.
हाय की मी हा इथं मॅडम धाडशी बघितलं इकडं वाघीण असला असताना तो भीती होय.
केलाय बंद.
बघितलं इकडं.
अय, या की.
जमतंय आता. पूजाने ह्याने सर्वांनी ओवळून घेतले, आता राहिले कोण? आणि
का खाली बसलेले राहिले.
अय, छोटू या की.
कोणाची गड्या माणसाची इच्छा असली ओवळायची तरी ओवळू शकता, तसं काय बंधन नाही.
मला वाटतंय तूच ओवळ, मी चांगली कमेंट देते शूटिंग देते.
नाही असं परत म्हणून नाही की बाबा की आमचं इच्छा होती ओवळायची पण. हा अरे बापरे, फॅक्टरी कंपनीचे मालकीन. जर कोणाला किती साईजची वीट आहे आपल्याकडे कंपनी त्यांची, जर कोणाला वीट बांधकामाला लागली तर ऑर्डर नक्की करा. तर आमच्या लाडक्या सोनाली ताई, माझी तायडी ती बघितलं ओवळून घेतलेलं इकडं आणि दाजी इकडं बसलेले आहेत. तरी आमचा साई नाही आज बघा, साईने गैरहजर लावलेला आहे.
आल्या मामा.
हा.
हो का, इथं लय मोठं आगमन झालं या. या.
त्यांना नाही ओळखत ते.
नाही लगा. हा, इकडे बघा. हे घे फोटो घे समज ओमा. तू घेतोय पण काय. <laughs> इकडे बघा लाडकी बाची.
ए पिवडे सरकी बाजूला आहे.
बाय गपकी मामा रे, तू काय लाका हे.
ते बोलला तरी ते घाबरते.
मामा तर असं नका करत जाऊ लाका रे.
इकडे बघा. हा. चला सर्वांनी आपल्या लाडक्या प्रेक्षकांनी तुम्हाला सांगतो हजेरी लावली, खूप छान वाटलं. हा फोटो घे, फोटो घे. हा, चला बारामतीचे अन्नदाता लवकर पुढे या.
दाजी दाजी
इकडं हो अन्न पुरवल्याने तुम्हाला सांगतो लय पुण्य लागतं दाजे.
जोडीने ओवळायचा विचार आहे काय
आज एवढं बारामतीतल्या समध्या अकॅडमीला.
ताई दाजीकडे बघताय, जोडी नाही का विचार या की.
हा या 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 या.
तिकडं ह्याला जळूची गोडी घेते आता हे
तर आमचे लाडके दाजे इकडे बसलेले आहेत, दाजींच्या मिसेस आहेत हे बघा हे.
सगळ्यांना माहिती आहे, नका माहिती करू.
तर कसं कोणाला माहित नसेल त्यांना, तर बारामती त्यांचं ना खूप मोठी मेस आहे.
मापातच आहे की मग.
हा फोटो घे, फोटो घेऊन तसं नसतं घ्यायचं बाळा, हे असं असं घ्यायचं. हा घेता.
अरे साऊंड गेला काय?
ओके.
सुप्रसिद्ध साऊंड.
To you.
हा चला तर सर्वांनी आज वेळात वेळ काढून आले आणि आमच्या लाडक्या भाचीसाठी अयो होईल का.
अयो आई ह्या राहिल्या की थांब की.
दादू साडी.
जरा
राणे ड्रेस मस्त दिसतोय लागा तुला, आज छान दिसतोय. चॉईस कोणाची?
दाजींना चांगलेच गाडले त्या काकांना चांगलंच गाडले ह्या काही पण.
दीदीची, तायडीची.
जा जा की.
तरी आपण कोणाला सांगितलं नाही लय.
पुन्हा
ए फोटो घेतला का त्यांचा? सोमनाथ वाघमाऱ्याची मोठी सुकन्या, चल लवकर चल चल बाळा.
ए जा राधू ये.
वो
हो ओवळ ओवळ.
ठेवू का?
हा थांबा तिला घेऊ द्या.
हा ही मोठी माझी
बोललो होय शंभू.
नाही तुमचं रेशन कार्ड ओळखू येतंय तसं लगेच.
लेट करंट आहे काय?
येत आहे ना.
नाही हो.
व्हिडिओ चालू केला बोलावं लागतं का आधी बोलून काय करते?
हा इकडे बघ. ए फोटो घे.
मग परत मग
प्रियंकाचा मोबाईल एवढं काय खास.
हा, घे.
आहो.
जा तिथं रानू बशी हाय.
डुगे माऊला ओळख.
ये इकडे चल.
ही एकदम बारकी माझी.
तो तो केक देते, केक देते.
दोन्ही कन्याच आहेत का?
हा, हे का, ही आहे की.
तो मुलगा आहे का?
हा.
तीन आहेत.
हा.
सरकारच्या नियमाने एक जास्त आहे.
भावड्या, तुझ्याकडे मोबाईल आहे का माझा?
हे काय राधूकडे फोटो घेते. राधू, राधू फोटो घेत चल. तर इकडं लाडका भाचा तुम्हाला सांगतो, त्याने लावलेलं. हा चला, ए काप चल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Rani. दाजी इकडं आमचं दाजी पण आल्या जर का, <laughs> वेळात वेळ काढून आल्या तर. हा.
कर कर ते वरच कर.
वैशू घे.
हा, आले आले.
खरं उचल.
वरच कर ते बाजूला.
तर अशा प्रकारे सर्वांच्या उपस्थितीने सेलिब्रेशन झालेलं आहे.
पेटन क्या हो दादा?
ए दादा, दूध
बघितलं का राणीचं किती प्रेम आहे, घरात जागा नाही उभा राहायला. हा, अशी माणसं कमवायला लागते ते, तरी कोणाला सांगित नाही.
तरी असं नाही सांगितलं कोणाला.
हा,
एवढा मोठा करणार आहे असं कोणाला सांगितलं नाही.
नाही नाही, सकाळी पण मी विचारलं, तू म्हणले असाच घरगुती करायचा.
हा, घरगुतीच करायचा होता, पण काय झालंय,
घरगुती नाही एवढं काय नियोजनच केलं नाही. आम्ही 6 वाजेपर्यंत तिकडच होतो बाहेरच.
त्या दोन्ही मामांचं प्रेम एवढं आहे
हो, पुसू का साडीला तुमच्या?
पोसा की
त्या आधी.
नवी घेणार का उद्या?
घेऊ की तुमच्या
बायको रातभर शिव्या देईल राव वाघमारे मला.
तसं नाही राव, तुमच्यापेक्षा साडी लय अप्रूप नाही आम्हाला.
काय झालंय, छोटाच बर्थडे करतो आम्ही, पण हे दोन्ही मामा, सोमनाथ मामा आणि पांडुरंग तात्या मामाने खूप मोठा बर्थडे केलेला आहे. वाघमारे फॅमिलीने खूप मोठा बर्थडे केलाय आमचा राणीचा ह्यावेळेस.
मायलेकीचं बघा प्रेम. हे लाडका, हे तुम्हाला बरंच माहित नसेल तर हे राणीचा भाऊ आहे, तुम्हाला सांगतो आताच.
आणि त्यात काय झालं माहितीये का, मावशीला ताईला एकच दम टाकला, ती ताई दाजी घेऊनच आली.
आलेच आलेच ते. हा,
इकडे बघ दादा, इकडे बघ.
तर बघा अशा प्रकारे सेलिब्रेशन झालेलं आहे. भरपूर प्रेमाने माणसं कमवलेली, संधी आलेली उपस्थित.
ए धर राणी.
आणि त्यातले त्यात तुम्हाला सांगतो, हा राणी.
तर वाघमारेंना अशा रीतीने शूटिंग घेतली म्हणून केक चारण्यात आला आहे.
पूजा, ते सारा टेबल साईडला लगेच पसरून आण.
बायको चॅनल आहे समजा.
माझा उपवास तोडलाय मी.
मॅडम तुम्ही आला भारी वाटलं बघा समजा. हा
येणार ना का नाही येणार?
वहिनी.
उपवास तोडायला बसले होते, मला म्हणले केक कापून होणार आहे.
हा,
मी फास्ट फास्ट घेतले ना आले पटकन मी.
घ्या आता सगळ्यांना एवढे लेडीज बसून.
हॅलो.
केकचे तुकडे कर, एक प्लेट आण आणि दे.
अरे पत्ते कापले
धर बिर्याणी.
10 मिनिटं.
हा, जाऊ दे.
मध्ये लग्न झालं का भाचीचं तुमच्या?
हा हा, बरोबर बरोबर.
त्यावेळेस आम्ही तिथे
समजा अपडेट ठेवतोय बघता हेड माही. Thank you thank you.
नाही नाही नाही, तुमचे भाऊन ते आले होते, आम्ही शॉपिंगला गेलो.
भावड्या.
हा, आणि जेवणाचं नियोजन इकडं काय केलंय, बुराणी आणि जुलबी आणली, दाखव ग. हा, ही अशी बुराणी केली, बघितली का? आणि कोथिंबीर, हा काश्मीर मिठाई अशी जुलबी आणली. हा, हे काश्मीर मिठाई.
काय झालं? चल चल उठ. काय पाहिजे? केक केक देतो तुला. चल उठ उठ. ए, केक दे, केक दे पोरांना, केक दे. तर असं जेवणाला आता सर्वांना बसून घेतोय. चल पंतरवाळ समजायला वाट, पटा पटा पटा. हा नाही, ताटात भात काढून आणा, ते हलवा जरा. हा वाटता ताट ताट कर. नाही नको, राहू दे, पोरांना खेळाय, पोरं खेळतात.
कडे त्याच्यात जिलेबी काढ आणि ह्याच्यात ठेव. हे काम करते.
काढ ते मिक्स करा जरा, हे करा. हा ती ही कर. हॅलो समज, हॅलो काढ खाल्लं काढ.
अर्धा अर्धाच ही करा.
मसाला हलव तसं हलव. हा नुसतं व्हेज बिर्याणी आज सोमवार असल्यामुळं जाम नियोजन केलंय.
ती कोशिंबीर आहे.
का तू ते काश्मीर मिठाई हे का?
नको पूजा.